दयानंद काशीराम आसावा प्रशाला इथून मुख्याध्यापक जितेंद्र पवार यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रंथदिंडी काढण्यात आली.
उच्च व तंत्रशिक्षण ग्रंथालय संचालनालय, जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय, दयानंद शिक्षण संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित सोलापूर ग्रंथोत्सव कार्यक्रम घेण्यात आला. प्रारंभी सकाळी दयानंद काशीराम आसावा प्रशाला इथून मुख्याध्यापक जितेंद्र पवार यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रंथदिंडीला सुरुवात करण्यात आली. या ग्रंथदिंडीत दयानंद काशीराम आसावा प्रशाला, हंचाटे विद्यालय, ज्ञानसंपदा प्रशाला, सोलापूर लाठीकाठी असोसिएशन, वारकरी मंडळ यांनी सहभाग दर्शवला. यावेळी मुलामुलींनी लेझिम, लाठीकाठी तर ढोल पथकांनी आपापले खेळ सादर करून सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. कार्यक्रमाची सुरुवात महाराष्ट्र गीतानं झाली. या प्रसंगी ग्रंथालय संघाचे पुणे विभागीय अध्यक्ष विजय कोलते यांनी आपले विचार मांडले.
सध्या आपण जे काही करत आहोत, जे काही वाचत आहोत, व्हॉट्सअपचे मेसेज वाचणं म्हणजे वाचन नाही. वाचल्यावर जर आनंद कोणाला मिळत असेल तर तो शरीराला खाजवल्यावर जो आनंद मिळतो त्याच्यापेक्षा तो मोठा आनंद नाही. आणि अशा पिढीमध्ये जर हीच परंपरा कायम राहिली तर आपल्याला जे देवानं मस्तिष्क दिलेला आहे, इतर प्राण्यांपेक्षा वेगळा जो मेंदू दिलेला आहे, त्या शिफ्टीसारखा तो मेंदू सुद्धा निष्क्रिय होईल. तिथपर्यंत आपण त्या दिशेने वेगाने जातो याचा अत्यंत गंभीरपणे आपण विचार करायला हवा.
जिल्हा ग्रंथालय कार्यालय अधिकारी संतोष जाधव यांनी प्रास्ताविक केलं. कार्यक्रमाचं उद्घाटन माध्यमिक शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांच्या हस्ते दीपप्रज्वलनानं करण्यात आलं. या प्रसंगी साहित्यिक श्रुतिश्री वडकबाळकर, दयानंद शिक्षणशास्त्र महाविद्यालयाचे प्राचार्य श्रीरंग क्षीरसागर, दयानंद कला व शास्त्र महाविद्यालयाचे प्राचार्य विजयकुमार उबाळे, जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालयाचे संतोष जाधव, जिल्हा ग्रंथालय संघाचे अध्यक्ष विजयकुमार पवार, कवी मारुती कटकधोंड, ग्रंथमित्र कुंडलिक मोरे, हरिदास रणदिवे, पद्माकर कुलकर्णी, विलास शहा, जिल्हा ग्रंथालय संघाचे उपाध्यक्ष पांडुरंग सुरवसे, संचालक प्रकाश शिंदे, विनोद गायकवाड, कार्यवाह साहेबराव शिंदे, भीमाशंकर बिराजदार, सिद्धलिंगेश्वर बेडगाणूर आदी उपस्थित होते. सूत्रसंचालन प्राध्यापक प्रवीण देशमुख यांनी केलं, तर आभार जिल्हा ग्रंथालय निरीक्षक प्रमोद पाटील यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सहाय्यक प्रदीप गाडे, महेश कुलकर्णी, जगदीश परमशेट्टी, ज्योतिराम चांगभले, सदाशिव बेगडे, नरसिंह मिसालोलू आदींनी परिश्रम घेतले.